नमस्ते, Jayshree kitchen मधल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे, जेव्हा भाजी नसते, आपण काही तोंडाला लावायचं असेल तर टमाट्याची चटणी आपण अशी बनवणार आहोत. तर इथे मी मध्यम साईजचे व मोठ्या साईजचे असे 5 असे 6 टमाटर घेतलेले आहे. त्यासंग 2 मी छोटे असे कांदे उभ्याने कापून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण 3 अशा अख्ख्या अशा मिरच्या आपण याच्यामध्ये टाकल्या आहेत व आपण कढीपत्त्याचा पालाही त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे. त्याचं आपण मस्त तेलात असं 3 चमचे तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. तर यामध्ये आपण लागणारे मसाले म्हणजे, आणि आपण असे बारीक बघितले 6 टमाटे असे आपण बारीक असे कापून घेतलेले आहेत. जास्त आपण बारीकही नाही कापायचे, त्याचा ज्यूस निघून जातो, म्हणून आपण मध्यम साईज असे कापलेले आहेत. तर डायरेक्टली मी याच्यामध्ये टमाटे टाकणार आहे, कापून चिरून घेतलेले. हे बघा, त्यामध्ये लगेच आपण मिरची पावडर चवीनुसार व थोडीशी हळद चवीनुसार अर्धा टेबलस्पून असं करून त्याला पहिला आपण मिक्स करून घेणार आहोत. मसाला व टमॅटो आणि कांद्याच्या मिश्रणाला आपण मस्त एकजीव करून असं घेणार आहोत. हे बघा, मस्त असं हलवून हलवून आपण याला एकजीव असं करून घ्यायचं. आता मस्त याला आपण असं तेलामध्ये परतून घेणार आहोत टमाट्याला. यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत परतल्यावर. 5 ते 10 मिनिटे छान असे परतल्यानंतर मीठ टाकणार आहोत, ज्याने की टमाट्याला पाणी सुटेल. यामध्ये कोथिंबीर का चिरले टाकणार आहोत आणि टमाट्याचे असे बारीक आपण हे करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं टमाटे मस्त असे तेलामध्ये पसरल्यावर आपण पाणी ओतणार आहोत व झाकण लावून याला 5 ते 6 मिनिटं ठेवणार आहोत. 5 ते 7 मिनिटं असे आपण छान असं टमाट्याला वाफ लागल्यामुळे अशी टमाट्याची ग्रेव्ही तयार होते. हे बघा, अजून पाणी आहे पण अजून अशी ग्रेव्ही आपण सुकलेली नाही आहे. मस्त अशी भाजी करून घेणार आहोत.
हे बघा, छान असं टमाट्याला आपण हा चमच्याने बारीक असे चिरून आपण छोटे छोटे हे करून घेणार आहोत. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंटमध्ये आम्हाला सांगा तुम्ही रेसिपी ट्राय केली की नाही, तर तुमची चव कशी आली रेसिपी बनवताना, वर टमाट्याची चटणी तुम्हाला कशी आवडली. हे बघा, एकदम बारीक असं आपण जेव्हा पाणी टाकून टमाटे आपण असे बारीक शिजू शिजू घेतलेले आहे. तर आपली टमाट्याची चटणी बघा रेडी झालेली आहे. फक्त आपल्याला सर्व करायचं. त्यासोबत मी असा मसाले भात बनवला आहे, तर त्यासोबत आपण पापड, लोणचं व टमाट्याची चटणी सर्व करू शकतो. याला आटायची फक्त टाईम होता, तर टमाट्याची चटणी आपली आटलेली आहे. हे बघा, मस्तपैकी आता आपण सर्व करूया टमाट्याची चटणी फोडणीच्या भातासोबत, मसाले भातासोबत, डाळ भातासोबतही तुम्ही खाऊ शकता, चपाती संगे पण खाऊ शकता. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली recipe. Thanks for watching. Like, share, subscribe.